नाशिक राज्य उत्पादन शुल्क विभागाची धडाकेबाज कारवाई. पिकअप वाहनासह साडेदहा लाखाचा मुद्देमाल जप्त. निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क विभागीय भरारी पथक नाशिक विभाग नाशिक या पथकाने दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी बोरद तळोदा रोड बोरद शिवार तालुका तळोदा जी नंदुरबार या ठिकाणी वाहन तपासणी सापळा रचून महाराष्ट्र राज्यात विक्रीस प्रतिबंधित तसेच मध्य प्रदेश राज्यात विक्रीकरिता असलेला मध्य प्रदेश राज्यात निर्मित बियर मद्यसाठा एकशे पन्नास बॉक्स वाहतूक करीत असताना महिंद्रा कंपनीच्या बोलेरो पिकअप क्रमांक एम एच शून्य चार बी पंच्याऐंशीशे सोळा या दहा लाख सत्तावन्न हजार पाचशे रुपयांच्या मुद्देमाल घेऊन जात असताना संशयित डेऱ्या सामसिंग पावरा वय अठ्ठावीसावा बोरी पोस्ट चिखली तालुका धडगाव जिल्हा नंदुरबार तर दुसरा संशयित आरोपी मद्यपुरवठादार मद्य विकत घेणारा ज्ञात अज्ञात फरार इसम असून संबंधितांविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सदरची कारवाई डॉक्टर राजेश देशमुख आयुक्त राज्य उत्पादन शुल्क मुंबई, प्रसाद सुर्वे सहायुक्त अम व द मुंबई, माननीय उषा वर्मा मॅडम विभागीय उप आयुक्त राज्य उत्पादन शुल्क नाशिक विभाग नाशिक यांचे मार्गदर्शनाखाली करण्यात आली. सदर कारवाई विभागीय भरारी पथकाचे निरीक्षक पी एम बोरा, डी बी कोळपे, दुय्यम निरीक्षक किरण बी चिदळे, दुय्यम निरीक्षक प्रवीण मंडलिक, दुय्यम निरीक्षक एस गांगुर्डे, जवान सर्व महेश सातपुते, युवराज रतवेकर, विलास कुवर, राहुल पवार, धनराज पवार, राजेंद्र पावरा, अविनाश पाटील, कल्पेश वाणी, सौरभ चौधरी, महिला जवान सुनीता महाजन यांनी यशस्वीरित्या पार पाडली. सदरील गुन्ह्याचा पुढील तपास डी बी कोळपे, दुय्यम निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क, विभागीय भरारी पथक नाशिक विभाग नाशिक हे करीत आहेत.